नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. मीरा रोडमध्ये काही घटना घडल्या आणि त्याच्यामुळे अनेक लोक अतिशय संतापलेले होते. काय झालं अगदी क्लिअर आहे मित्रांनो की राम जन्मभूमीमध्ये जो उत्सव साजरा होणार होता त्या निमित्ताने हिंदूंनी संपूर्ण देशभर अनेक भागांमध्ये मिरवणुका काढल्या आणि त्यासंबंधी आनंदोत्सव साजरा केला. तशाच प्रकारे काही लोक हे <clears throat> आपल्या गाडीवरती भगवा झेंडा लावून फिरत होते. अशाच काही गाड्या जेव्हा तिथे फिरताना दिसल्या तेव्हा तिथल्या लोकांनी आक्षेप घेतला आणि त्यांच्यावरती हल्ले चढवले. महिला आहेत का पुरुष आहेत ह्याचाही विचार केला गेला नाही, सगळे जखमी झालेले आपल्याला दिसले. आणि अशाच पद्धतीने तिथे एक साधासा ज्याला आपण म्हणू प्रभात फेरीसारखी एक फेरी काढण्याचा प्रयत्न जेव्हा केला तेव्हा सुद्धा त्याच्यावरती जोरदार आक्षेप घेऊन त्यांच्यावरती हल्ले चढवण्यात आले. आता ह्या सगळ्यावरती एक मी समाज माध्यमांमधून एक व्हिडिओ बघितला आणि ते महाशय फार मोठ्या पांडित्याने सांगत होते. नाव घेण्यात अर्थ नाही, तुम्ही सर्वांनी तो व्हिडिओ जरूर बघितला असेल की तुम्हा तुमचा तुमचा सण आहे, तुम्ही साजरा करताय, आम्ही सुरुवातीला कसं दुर्लक्ष केलं, पण तुम्ही आमच्या वस्तीत येऊन जेव्हा अशा घोषणा देता तेव्हा तुम्ही आम्हाला डिवचता आणि मग आम्हाला डिवचलं तर आम्ही जे काही करू त्याच्यावर तुमच्याकडे काही उत्तर आहे? तुम्हाला हे सगळं सामुकाट्याने सहन करावं लागेल. अशा पद्धतीची दर्पोक्ती हा इसम करताना मला दिसला आणि तीच साधारणपणे सर्वसाधारण एक भावना असावी असा कोणाचाही समज होईल. ती तशी आहे की नाही या याच्याबद्दल आपल्याला संदेह मनामध्ये असू शकतो, परंतु अशा पद्धतीने मला तुम्ही सांगा की आमच्या एरियामध्ये इथे यायचं नाही, आमचा एरिया म्हणजे काय असतो याचा शोध घ्यायला पाहिजे. आपण सगळे भारतात राहतो आणि भारतामधल्या सर्व जमिनीवरती आणि सर्व भूमीवरती भारताची अधिसत्ता चालते, भारताचे अधिनियम चालतात, तिथे कायद्याचं राज्य चालतं. हा आमचा एरिया काय असतो? तिथे काय तुमचे काय नवे कायदे कानून बनवलेत तुम्ही? तुम्हाला ब्रिटनमध्ये तुम्ही जरूर बनवलेत काहीतरी शरिया झोन बनवले, शरिया कोर्ट पण केलेली आहे आणि तिथेच सगळा न्याय मिळावा म्हणून तिथे अगदी फार वरपासून मान्यता मिळवलेली आहे. तसं इथे काही झालेलं नाहीये. इथे एकच पोलीस फोर्स आहे, एकच न्याय व्यवस्था आहे आणि एकच कायदे मंडळ आहे आणि एकच संविधान सुद्धा आहे. तेच संविधान तुम्हालाही लागू आहे आणि तीच कायद्याची जी अंमलबजावणीची व्यवस्था आहे ती देखील तुम्हाला लागू आहे. तेव्हा इथून पुढे या असल्या धमक्या दिल्या जाऊ नयेत याची काळजी घेतली पाहिजे. तुमच्यासाठी वेगळे नियम इथे कुठलेही बनवण्यात आलेले नाहीयेत.
देशाच्या कुठल्याही भागामध्ये शांततेमध्ये शांततापूर्ण रीतीने आपल्या धर्माचा उत्सव करण्याचं स्वातंत्र्य घटनेनी जसं तुम्हाला दिलेलं आहे तसंच ते हिंदू धर्मियांना सुद्धा दिलेलं आहे. मुळात ही सगळी जी परिस्थिती निर्माण झाली त्याचं कारण काय हे अजूनही या महाशयांना कळलेलं नाहीये. ज्या सेक्युलरिझमचा ते मोठा जयघोष करत असतात ते किंवा त्यांच्यासारखी मंडळी, त्यांना हेच सगळ्या गोष्टी इतर धर्मियांनी केल्या तर त्यांना आनंद असतो, परंतु हिंदूंनी मात्र ते करता कामा नये. हा जो दुजाभाव राखला गेला आणि त्याच्यामध्ये तुम्ही हिंदू धर्माला हीन दर्जाची वागणूक आणि दोन नंबरचं सिटीजनशिप असल्यासारखं जे वागणूक देण्याचा प्रयत्न केला त्याची प्रतिक्रिया उमटत गेली आणि हिंदू एकत्र येत गेला आणि राजकीय पराभव तुमचा झाला. हे जर का अजून तुम्हाला कळलेलं नसेल तर तुमची घसरण थांबण्याचा कुठलाही मार्ग तुमच्याकडे उपलब्ध नाहीये. एक लक्षात घ्या की तुम्हाला काय असं काय वाटतं का की रस्त्यावर येऊन सगळे प्रश्न सुटणार आहेत आणि रस्त्यावर तुम्ही येऊ शकता तर इतर कोणी येऊ शकत नाही असा गैरसमज आहे तुमच्या मनामध्ये, की तुमच्या मनामध्ये अजून सुद्धा त्या इस्माने अजूनही काही हे केले की बघा पोलीस, हे मुंबईचे पोलीस आहेत, इथे आम ते तुम्हाला सहजासहजी बदणार नाहीत, ते तिथे अजून कोण आहेत तेही तुम्हाला बदणार नाहीत वगैरे वगैरे. मग तुमचं म्हणण्याचा हेतू काय आहे की मुंबई पोलीस हे तुमच्यासाठी पक्षपातीपणे वागत होते का? तुमच्या बाजू घेऊन इतरांवरती अन्याय करणार ह्याची खात्री तुमच्या मनामध्ये एवढी कुठून भरवण्यात आलेली होती आणि ही कोणी भरवलेली होती ह्याचा शोध घ्यायला पाहिजे. तेव्हा मुंबईच्या रस्त्यावरती आमचं अनभि आम्ही अनभिषिक्त सम्राट आहोत आणि आमचं सुखेनैव राज्य चालणार, आम्ही म्हणू तो शेवटचा शब्द इथे असेल, ही जर का भावना मनामध्ये असेल तर ती हवा जी आहे ना ती हवा काढून टाकायला पाहिजे होती. त्या राज्याचे जे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशाने ह्या सर्व मीरा रोडच्या भागामध्ये काही कारवाई करण्यात आली. ही कारवाई जी आहे ती लोकांना असं वाटतं आहे की ती प्रत्युत्तर म्हणून केली गेलेली आहे. या कारवाईमध्ये आपण बघितलं की काही जी बेकायदेशीर बांधकामं होती त्या बांधकामांवरती कायदेशीर कारवाई करण्यात आली आणि ती पाडून टाकण्यात आली. तेव्हा काहींची मी ट्विट्स अशी पण वाचली की अहो या दोघांचा काय संबंध आहे, ज्यांनी दंगा केला त्यांच्या काही या प्रॉपर्टीज नव्हत्या, त्यांना ह्या प्रॉपर्टीज पाडून सरकारला नेमकं काय मिळालं असा प्रश्न विचारला. आणि जे दंगेखोर होते त्यांना शेवटी त्यांच्या घरामधून बाहेर काढण्यात आलं. जी घरं ही कायदेशीर घरं होती, आता कायदेशीर घरावरती काही भाजपने वरवंटा फिरवला नाहीये, जी बेकायदेशीर होती त्यांच्यावरती वरवंटा फिरलेला दिसतो. आणि मग या सगळ्याची गोळाबेरीज नेमकी काय? काही जणांनी तर असेही प्रश्न विचारलेत की तिथे तर भाजपचेच नगरसेवक, भाजपचाच एम एल ए काय जे असेल ते आहे, आणि मग ही सगळी बा बेकायदेशीर बांधकामं तुम्ही होऊच कशी दिली? तर मित्रांनो एक लक्षात घ्या तुम्ही, ही जी काही सगळी परिस्थिती आहे ही काय भाजपच्याच काळात झाली असं नाहीये. बेकायदेशीर बांधकामं ही संपूर्ण मुंबईवरची समस्या आहे, ती केवळ मीरा रोडची समस्या आहे असं नाहीये. परंतु या ठिकाणी तुम्ही एक बघाल की जी कारवाई केली गेली त्याच्यामधून अ अशा प्रकारची बेकायदेशीर बांधकामं बांधतं कोण याचा विचार करा मित्रांनो. ही बांधणारे जे धनदांडगे असतात ते धनदांडगे हे आपल्या अधिकारशाहीच्या जोरावरती ही बांधकामं करून आणतात आणि मग ज्या काही कायदेशीर यंत्रणा आहेत त्यांना जे आक्षेप घेऊ शकतात, हरकत घेऊ शकतात, त्यांच्यावरती ते कशा प्रकारे दडपण आणत गेले यापूर्वीच्या सरकारांच्या माध्यमांमधून, ही अगदी सूर्यप्रकाशा इतकी स्वच्छ गोष्ट आहे मित्रांनो, त्याच्यात कोणी काही शंका बाळगण्याचं कारण नाही. आणि मग हे जे धनदांडगे असतात ना, त्यांना आपला बिझनेस सुखेनैव करायचा असतो, तो करण्यासाठी त्यांना रस्त्यावर उतरणारी, दांडगाई करणारी पोरं हवी असतात आणि जो पैसा पुरवला जातो ती हीच मंडळी पुरवत असतात. एक लक्षात घ्या. आता महाराष्ट्रामध्ये बुलडोझर पोचला म्हणून महाराष्ट्रामधले भाजपचे समर्थक सुखावलेले दिसतात तुम्हाला, अनेक जण सुखावलेत, काही जणांना अजून मनामध्ये शंका जरूर आहेत. आणि त्यांनी तुलना जी केली आहे ते युपी आणि महाराष्ट्राची केलेली आहे. अशी तुलना शक्यतो करू नये. युपी मधली जी समस्या आहे ती अतिशय वेगळी आहे, तिथे गुंडाराज आहे आणि त्या गुंडांवरती योगी आदित्यनाथ हे कारवाई करतात आणि त्या गुंडांनी बांधलेली बांधकामं ते पाडून टाकत असतात, बेकायदेशीर बांधकामं. मीरा रोडमध्ये जे बेकायदेशीर बांधकामं झाली ती सुद्धा अशाच पद्धतीचे, मी गुंड थेट म्हणणार नाही कारण त्याच्याबद्दल आता माहिती उपलब्ध नाही, परंतु अनधिकृत बांधकामं करून घेणारे जे धनदांडगे आहेत त्यांचा या सगळ्या परिस्थिती प्रकारावरती रोल काय आहे, भूमिका काय आहे, ही महत्वाची ठरते. आणि मग ही जी आहे हे एक दबाव तंत्र असतं हे लक्षात घ्या. ही काही त्याच्यावरचं उत्तर आहे असं नाही किंवा त्याच्यावरचं सोल्युशन समाधान आहे असं नाहीये, परंतु तुम्ही जर का अशा प्रकारे बेकायदेशीररित्या रस्त्यावर याल, कायदा हातात घ्याल आणि तुमच्या पद्धतीने तो राबवण्याचा प्रयत्न कराल तर तुम्हाला शेराला सव्वाशेर जरूर भेटणार आहे. आतापर्यंत भाजपचे जे समर्थक होते ते काही प्रमाणामध्ये थोडेसे नाराज होते की आमच्या महाराष्ट्रामध्ये काही युपी सारख्या कारवाया केल्या जात नाहीत आणि कायदा कडकपणे राबवला जात नाही असे त्यांचे आक्षेप होते. परंतु आज देवेंद्र फडणवीस यांनी एक कारवाई करून तुम्हाला दाखवून दिलं की सरकार काय काय करू शकतं ते. याच्याही पुढच्या बाबी झाल्यात. मी असं ऐकलं की मोहम्मद अली रोडवरती सुद्धा, म्हणजे मुंबईच्या खास अगदी ज्याला दक्षिण मुंबईच्या जवळ असलेला हा जो इलाका आहे तिथे देखील अशाच प्रकारची कारवाई आता करण्यात आलेली आहे. तेव्हा तुम्ही ज्या वेळेला एका विशिष्ट समाजाच्या माणसांना सुखे नाही व त्यांचा सण सुद्धा साजरा करू देणार नसाल, हा माझा एरिया तो तुझा एरिया, अशा जर का फुटकळ बाबी करणार असाल तर त्याच्यावरती सरकार कार्यशील होऊ शकतं, क्रियाशील होऊ शकतं आणि मग तुम्हाला जे उत्तर मिळेल त्याच्यासाठी रडगाणं गाऊ नका, एवढाच संदेश आहे. तुम्हाला जर का कायदा हातात घ्यायचा असेल तर सरकार सुद्धा त्याच्यावर वरवंटा फिरवायला मोकळं असतं, त्याची ताकद असते. सर्वजण एक मला वाटते उदाहरण विसरलेले आहेत. दोन हजार पंधराच्या जुलैमध्ये जेव्हा याकूब मेमन ह्याला फाशी देण्याचा प्रसंग होता, तो सगळा इतिहास आठवून बघा मित्रांनो. टायगर मेमनचा हा भाऊ तो स्वतः चार्टर्ड अकाउंटंट होता आणि तो पाकिस्तानमधून इथे आला. त्यांनी आपले सगळे त्याच्यावरचा खटला चालवला गेला आणि त्याच्यामध्ये त्याला शिक्षा देण्यात आली फाशीची. आता ह्याच्यावरती त्यांनी अपील केली, ती सगळी अपील नाकारली गेली. अखेर दयेचा अर्ज सुद्धा राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी नाकारला. त्यानंतर मध्यरात्रीच्या वेळेला कोर्टाची दारं वाजवण्यात आली आणि तीन जजेसचं एक बेंच बसवून पुन्हा त्यांच्या समोर दीड तासाची सुनावणी झाली. त्यातही जेव्हा त्याला रिलीफ मिळाला नाही, त्यानंतर त्याला फाशी देण्याचं धाडस याच देवेंद्र फडणवीसांनी केलेलं आहे, हे मित्रांनो विसरू नका. याकूब मेमनचा जो एकंदरीत इतिहास आहे तो इतिहास बघता त्याच्या त्याला फाशी मिळू नये म्हणून किती लोक कार्यरत होते तुम्हाला कदाचित विसर पडला असेल, थोड्या जुन्या बातम्या वाचून बघा. एक मोठी सर्व डाव्या विचारवंतांची आणि लिबरल्सची, स्युडो लिबरल ज्यांना मी भोंदू सेक्युलर म्हणते, त्यांची एक फळी उभी राहिलेली होती. त्याच्यामध्ये अनेक जजेस होते, विचारवंत होते, पत्रकार होते, राजकारणी होते, कोण नव्हतं याचा विचार करा मित्रांनो. आणि त्या सगळ्यांना कोणाला वाचवायचं होतं? याकूब मेमनला वाचवायचं होतं. याकूब मेमनच्या मागे ही लोक का उभी राहिली होती? त्याच्यामधला मुद्दा लक्षात घ्या की त्याला टाडा कायद्यानुसार शिक्षा झाली होती. त्र्याण्णव साली ज्यावेळी गुन्हा घडला तेव्हा टाडा कार्यरत होता, परंतु टाडा काढून टाकला गेला आणि मग आता त्या जुन्या कायद्यानुसार त्याला, कारण नव्या कायद्यामध्ये तेवढ्या कडक सुविधा नव्हत्या त्यांना शिक्षापात्र ठरवण्याचा. तेव्हा अशा काहीतरी तकला शकला लढवायच्या आणि त्याचं समर्थन करण्याचा प्रयत्न करायचा, परंतु कोर्टाने शेवटपर्यंत दाद दिली नाही आणि फडणवीसांनी सुद्धा दाद दिली नव्हती. हे विसरू नका मित्रांनो, ज्यावेळी वेळ येते तेव्हा फडणवीस आपली कारवाई करून दाखवतात, ही बाब त्यांच्या समर्थकांनी सुद्धा विसरता कामा नये. आता लक्षात घ्या तुम्ही, जर का फडणवीसांनी ही कारवाई आज करून दाखवली असेल तर लक्षात घ्या महाराष्ट्रामध्ये अत्यंत गंभीर परिस्थिती आहे, म्हणूनच त्यांनी गंभीर कारवाई करून दाखवली, ह्याचा विसर पडू देऊ नका. ज्यावेळी ब्याण्णव साली बाबरी मशिदीवरती कारसेवक चढले आणि त्यांनी कार सेवा केली, त्याच्यामध्ये बाबरी मशिदीचा ढाचा हा जमीनदोस्त करण्यात आला. त्यानंतर ज्या दंगली झाल्या त्र्याण्णवच्या, त्याच्यातल्या आरोपीची कथा मी तुम्हाला सांगितलेली आहे. तेव्हा आता जर का तिथे राम मंदिर उभारलं गेलं असेल तर त्याच्यानंतरच्या प्रतिक्रिया यायलाच पाहिजेत आणि त्या मुंबईत आणायच्या. एक लक्षात घ्या, का बिनधास्त तेवढे त्यांना असं मनामध्ये वाटत असेल की रस्त्यावर कोण उतरत होतं महाराष्ट्रामध्ये, मुंबईच्या रस्त्यावरती, तर ती शिवसेना उतरत होती. आज शिवसेना जी आहे ती ह्या सगळ्याला आडकाठी घेणार नाही, आक्षेप घेणार नाही, त्यामुळे रस्त्यावरती आमचंच राज्य आहे, हा त्यांचा गैरसमज आहे. <clears throat> त्यांना जर का त्यांना उत्तर कुठे पाहिजे, त्यांना उत्तर न्यायालयात नको आहे, त्यांना कायदेमंडळात नको आहे आणि त्यांना राजकीय पक्षांच्या निवडणुकीत सुद्धा नको आहे, त्यांना उत्तर रस्त्यावर पाहिजे. आणि मग रस्त्यावरती त्यांना जर का लढायचं असेल तर त्याही लढाईची तयारी आज लोकांनी मनाने केलेली आहे आणि सरकारने सुद्धा ती प्रत्यक्षात उतरवून दाखवलेली आहे. तेव्हा अशा पद्धतीने जर का व्यूहरचना करणार असाल तर काय होईल हे फडणवीसांनी दाखवून दिलंय. मी माझ्या एका व्हिडिओमध्ये म्हटलेलं होतं की अयोध्येवर देखील हल्ला करण्याचे प्रयत्न चालवले आहेत, काही खलिस्तानी आता पकडले सुद्धा गेलेले आहेत.
त्यांना अयोध्येमध्ये हल्ला करायचा होता. आणि मुंबई म्हणजे महाराष्ट्रामधून सुद्धा अनेक ठिकाणाहून अशा अटका झाल्या. अगदी अक्षता वाटणारे जे विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते होते त्यांच्यावर देखील हल्ले झालेले तुम्हाला आठवत असतील. तेव्हा महाराष्ट्रात या मंडळींना जर का गप्प बसवायचं नसेल आणि तशा पद्धतीच्या गुप्त सूचना जर का सरकारकडे असतील तर सरकारने जरूर खंबीर पावलं उचलावीत. सगळी जनता त्याच्या मागे दिल खुलासपणे उभी राहणार आहे. किंबहुना अशा पद्धतीच्या कारवाया व्हाव्यात ह्याच्यासाठी भाजपचे समर्थक आणि महाराष्ट्राची जनता दोन्ही आसुसलेले आहेत, हेही या सरकारने लक्षात ठेवून अगदी कडक कारवाई करायला काहीही हरकत नाहीये. मित्रांनो, अशा पद्धतीच्या कारवाया केल्या तरच हे दबतील आणि त्यांना कळेल की बेकायदेशीरपणे तुम्ही शस्त्र हातात घेणार असाल तर त्याच्यावरती प्रत्युत्तर असतं. दुसऱ्या माणसाची जी सहनशीलता आहे ती फार ताणली जाऊ नये. या सगळ्याच्या मागे असं म्हटलं जातं की ओवेसीनी काहीतरी प्रक्षोभक वक्तव्य केली आणि त्याच्यामधून लोकांच्या भावना तप्त झाल्या असतील अशी एक शंका सुद्धा व्यक्त केली गेली आहे. तेव्हा ओवेसी काय म्हणाले आणि ओवेसी पासून ओ I C पर्यंत काय प्रतिक्रिया आलेल्या आहेत अयोध्येच्या निमित्ताने, याच्यावरती मी जरूर एक दुसरा व्हिडिओ बनवते आहे. तरी आता सुद्धा या घडीला मुंबई आणि महाराष्ट्र इथे परिस्थिती हाताबाहेर, मी सतत एक सांगितलेलं आहे की इथे जी अनिष्ट तत्व आहेत ती अनिष्ट तत्व जी आहेत ती महाराष्ट्रामध्ये कुठून ना कुठून तरी शांततेचा भंग करण्याचा प्रयत्न करतील. आणि ती एक लक्षात घ्या, तुम्ही दोन हजार दोन मध्ये मोदींना ज्या प्रकारे घेरलं गेलं गुजरातमध्ये त्या प्रकारे घेरण्याचा प्रयत्न महाराष्ट्रात आज जर का फडणवीसांसाठी होत असेल तर फडणवीस हा भविष्यामध्ये उदयाला येणारा आणि सर्वोच्च पदापर्यंत जाऊ शकणारा, म्हणजे ज्याची ती क्षमता आहे असा नेता आहे, म्हणूनच त्याचे पाय खेचण्याचे प्रयत्न इथे या निमित्ताने होऊ शकतात आणि होताना दिसतायत सुद्धा मित्रांनो. तेव्हा जरूर संकट आहे आणि सरकार लेचपेच नसतं, ते खंबीरपणे त्याच्या मागे लागेल, परंतु त्याची जी चांगली किनार आहे ती सुद्धा मी तुम्हाला सांगितली. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर जरूर लिंक सर्वांना सांगा आणि या चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील, आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्ही लाईक केला तर तो अनेक लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम स्वतः यूट्यूब करत असते. धन्यवाद.